पालक एकजुटीचा, पालक एकजुटीचा.
सेंट जोसेफच्या पालकांनी अखिल भारतीय विद्यार्थी परिषदेच्या बरोबरीनं केलेल्या आंदोलनाचा आजचा सातवा दिवस. यामध्ये सेंट जोसेफ शाळेचं मॅनेजमेंट ज्या पद्धतीनं विद्यार्थ्यांना, विद्यार्थ्यांच्या पालकांना वागवत आहे, याविरुद्ध सातत्यानं झालेल्या आंदोलनाला दाद देत नाही अशा पद्धतीची निर्माण झालेली परिस्थिती आणि म्हणून शेवटचा हत्यार म्हणून उपोषणाचा हत्यार उपसलं. या उपोषणाला आता या उपोषणाची दखल घेऊन सन्माननीय शिक्षण मंत्र्यांनी शाळेच्या व्यवस्थापनाला सरळ करण्याच्या दृष्टिकोनातून फी जी वसूल केली जाते आहे ती बंद करण्यास सांगितलं. सक्ती कुठल्याही पद्धतीनं करता येणार नाही. आठ तारखेला शिक्षण शुल्क समितीसमोर सुनावणी होऊन ती सुनावणी लवकरात लवकर संपवून त्याच्या माध्यमातून अवास्तव आकारली जाणारी फी ही बंद होईल याची काळजी घेतलेली आहे. आणि त्याचबरोबर शाळेच्या व्यवस्थापनाकडून म्हणजे विशेषतः मुख्याध्यापिका आणि त्यांच्या सगळ्या सहकाऱ्यांच्याकडून विद्यार्थ्यांना, विद्यार्थ्यांच्या पालकांना सन्मानाची वागणूक दिली जाईल याची खात्री करायला सांगितली. या अनुषंगानं याआधी ज्या ज्या तक्रारी झाल्या आहेत या सगळ्या तक्रारींमध्ये त्या विद्यार्थ्याची तक्रार नोंदवून घेण्यासाठी शिक्षण खात्याचे प्रतिनिधी, काउन्सिलर आणि त्याचबरोबरीनं पोलिसांचे प्रतिनिधी हे सर्व एकत्रितरित्या या सगळ्या प्रकरणांची चौकशी करतील. ज्या ज्या प्रकरणामध्ये अशा पद्धतीनं काय जिथं शाळा प्रशासन दोषी आढळेल त्या प्रत्येक प्रश-, प्रकरणामध्ये शाळेवरती या ठिकाणी कारवाई करण्यात येईल असं स्पष्ट स्वरूपाचं आश्वासन सन्माननीय शिक्षण मंत्री महोदयांनी दिलंय. या बैठकीचे इतिवृत्त सुद्धा लवकरात लवकर उपलब्ध होईल आणि ते त्याप्रमाणे पालकांना आणि अखिल भारतीय विद्यार्थी परिषदेला ते देण्यात येईल.